नारायण.
ब्रह्मर्षी नारदाच्या सांगण्यावरून शेषनाग देवांवरती स्वारी करून जातो. तत्पूर्वी नारद देवांचा राजा इंद्र यांच्या अमरावतीवरती भ्रमण करतो आणि सावध करतो देव देवतांना. सविनय सादर होत आहे गणनाटिका शेष नागाचे गर्वहरण, नारदाचे अमरावतीवरती भ्रमण.
नारायण नारायण. स्वह माझे नाव, इंद्रपुरी आलो. स्वह माझे नाव, ब्रह्मपुरी आलो, ब्रह्मपुरी आलो. जगी विसारिलो माझा मी, हो माझा मी. जगी विसारिलो माझा मी, हो माझा मी. जगी विसारिलो माझा मी.
माझे नाव इंद्रपुरी आलो.
इंद्रपुरी आलो, इंद्रपुरी आलो.
महर्षी नारद देव देवतांना सावध करण्यासाठी देवलोकी भ्रमण करून गेले. ओ माझा मी जगी विसारिलो माझा मी.
तेने माझे अहंकारी, प्राणी निरकारी, जातो निरंजनी माझा मी. तेने माझे अहंकारी, प्राणी निरकारी, तेने माझे अहंकारी, प्राणी निरकारी, जातो निरंजनी माझा मी, हो माझा मी. जातो निरंजनी माझा मी, हो माझा मी. जातो निरंजनी माझा मी.
इंद्रपुरी आलो. रसिक जन हो, एक नाविन्यपूर्ण कथानक आपल्या सेवेसाठी. शेष नागाचे गर्वहरण, शेष नागाचे गर्वहरण.
नारायण. प्रणाम इंद्रदेव.
या मुनिवर्य या, या स्वर्गनगरीत आपलं स्वागत आहे मुनिवर्य. आमच्या स्वर्ग स्वर्गनगरीत आज तुम्ही कसं काय बरं येणं केलं?
प्रभू, त्या शेषनागाला त्याच्या स्थानाचा फार गर्व झालाय आणि प्रभू तो सर्वत्र हाकार फैलवत आहे आणि तो इथवर येत आहे. नारायण नारायण.
मुनिवर्य, आपण काहीच काळजी करू नका, आम्ही घेतो त्याचा समाचार.
ठीक आहे. नारायण नारायण.
आणि नारदाच्या सांगण्यावरून महादेवाच्या गळ्यातील स्थानाचा अभिमान झालेला शेष देवांवरती स्वारी करून गेला. चक्क देवांना युद्धाचं आव्हान करू लागला. मग मायबाप रसिका, त्या कथानकाच्या माध्यमातून समाजानं नेमका काय बोध घ्यावा रसिक वर्गा? रसिक जन हो, मानव एकदा का मानव अभिमानानं आंधळा झाला की त्याचं त्यास कळत नसतं की तो कोणत्या वाटेनं चाललाय.
इंद्रदेव, तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्र. अरे मानव तुला श्रेष्ठ मानतात आणि मनोभावे पूजा करतात. तू मात्र रोज या स्त्रियांच्या नाच गाण्यामध्ये रममाण असतो.
शेष नागराजा, अरे तुला तुझ्या स्थानाचा फार गर्व झालेला आहे, पण लक्षात ठेव, गर्वाचं घर नेहमी खाली असत.
इंद्रदेवा, आणि हा कोण? ब्रह्मदेव मला याच ठिकाणी भेटला.
शेष नागा, अजूनही विचार कर, या सुवर्ण नगरीतून चालता हो, नाहीतर आमच्या युद्धाचे आव्हान स्वीकार.
अरे मागे जाण्यासाठी आलो नाही. मुकाट्यानं मुकाट्यानं ही नगरी माझ्या ताब्यात द्या आणि चालता होय तो.
शेष नागा, अरे ही स्वर्गनगरी माझी आहे, माझी. तुला तुझे प्राण प्रिय असतील तर चालता होईल
काही हरकत नाही. चल कर युद्धाची तयारी.
मग वेळ कशाला?
पुढे कशाला?
चांगला पराक्रम.
आणि अशा तऱ्हेनं शेष आणि देवांमध्ये धप्पड युद्ध सुरू झालं. मायबाप आपल्या नागगणांसह देवांवरती स्वारी करून गेला शेष. देवांचा राजा देव इंद्र, ब्रह्मदेव आणि शेष यांच्यामध्ये मल्ल युद्ध सुरू होतं मायबाप. मग रसिक जन हो, गणेश पुराणातील हे एक कथानक, ही एक पौराणिक कथा, शेष नागाचे गर्वहरण. महादेव माझ्यामुळे पूजनीय आहे, माझ्यामुळे त्यांना पूजनीय स्थान आहे, अशी फापट कल्पना मनाशी बाळगून अहंकारानं आंधळा झाला शेष. एक सर्वसामान्य शिवगण चक्क देवास युद्धाचं आव्हान करू लागला.
मात्र देव ही शेष नागाचा पराभव करण्यासाठी देवाने युक्तिवाद केला, परंतु शेष नागाच्या परंतु शेष नागाच्या समोर त्यांचं काही चालेनासं झालं. रसिक जन हो, महादेवाचा हा एक शिवगण देवांशी युद्ध करू लागला. देवही त्याचा पराक्रम पाहून भयभीत झाले, भयभीत झाले देव. काही दिशा पळू लागले देव. <laughs> त्यांचा पाठलाग करत पुन्हा शेष त्यांच्या मागोमाग त्यांचा पाठलाग करू लागला. ते भयभीत होऊन वाट दिशेन त्या दिशेनं पळू लागले. <laughs> शेष नागाचा पराभव पाहून, शेष नागाचा पराक्रम पाहून देव भयभीत झाले, भयभीत झाले. स्वतःच स्थान वाचवण्यासाठी देव स्वतःच स्थान वाचवण्यासाठी देव महादेवाचा धावा करू लागले. देव महादेवांचा धावा करू लागले.
हे देवा, आपण यातून कोण बरं वाचवणार?
यातून यातून आपल्याला महादेवच वाचू शकतात. हे देवादिदेव महादेवा, तुमच्या स्थानाचा या शेषनागाला फार गर्व झाला आहे. तुम्हीच तुम्हीच आम्हा या देवांना यातून मुक्त करा, मुक्त करा महादेवा.
देव हो, सर्वप्रथम त्या महादेवांचा आपला देव देवतांना प्रणाम. माझ्या गळ्यातील तो शेषनाग अहंकारानं आंधळा झाला, सर्वत्र हाहाकार मातवला. आपण मुळीच चिंता करू नका. गौरी पुत्र गणेश याची आपण आराधना करा, तेच यातून योग्य तो मार्ग निवडतील. देव हो, हेच विधीचे विधान आहे.
ओम.